शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे ना, या प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांदा पिकासाठी अतिशय जबरदस्त महत्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे कांदा पिकाला दुसरी महत्वाची फवारणी. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सध्याच्या स्टेजला ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे तर हे कांदा पीक तीस दिवसापासून पुढे गेलेलं आहे आणि आता आपल्याला याच टायमाला म्हणजे कांदा पीक आपलं तीस ते पन्नास दिवसांच्या दरम्यान किंवा चाळीस दिवसांच्या दरम्यान असेल या टायमाला दुसरी महत्वाची फवारणी करायची. ही फवारणी का करायची तर लक्षात घ्या, वातावरणामधील होणारे बदल, सकाळच्या टायमाला पडणारं धुकं, दव जे बाजाड आहे हे जास्त प्रमाणे आपल्या कांद्या पिकावर आहे. त्याचबरोबर बुरशीजन्य रोग म्हणजे कांद्याचा प्लॉट पिवळा पडतोय, कांदा पिकाला जे काही शेंडे तर हे पिवळे पडलेले दिसतात, करपा सदृश परिस्थिती झालेली आहे. एकंदरीतच काय तुमच्या कांद्याची जोमदार वाढ होत नाही. यासाठी जी दुसरी महत्वाची फवारणी करायची तर यामध्ये आपल्याला प्रभावी असं रिझल्ट देणारं बुरशीनाशक, कांद्याची जोमदार वाढ होण्यासाठी, पातींचा फुटवा हा होण्यासाठी, दांडमान पोगर जाड होण्यासाठी एखादं टॉनिक किंवा खत घ्यायचे. तर यामध्ये जे काही वातावरणामधील बदल असतो, झाकळून असतो वातावरण, यामुळं तुमच्या कांद्याच्या गाभ्यामध्ये जो काही थ्रिप्स मावा असतो यावर देखील आपल्याला कंट्रोल करणं तितकंच महत्वाचं ठरतं. मग ही कांदा पिकाला दुसरी महत्वाची फवारणी करते वेळी तुमचं कांदा पीक तीस ते पन्नास किंवा चाळीस दिवसांच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. या टायमाला आपल्याला ही फवारणी करायची तर एखादं बुरशीनाशक घ्यायचे. आता बुरशीनाशक घेते वेळी मी दोन प्रकारची तुम्हाला बुरशीनाशक सांगतोय, एक साधं बुरशीनाशक आणि थोडंसं महागातलं बुरशीनाशक. तर ही बुरशीनाशक घेते वेळी आपल्याला जे सिजंटाचं रेडोमिल गोल्ड आहे तर हे घ्यायचे, प्रति पंपासाठी एक पुडी येते यामध्ये, तर ती घ्यायची. तुम्हाला जे काय रेडोमिल गोल्ड अवेलेबल होत नसेल तर तुम्ही जी काय अवतार पावडर आहे ही घेऊ शकता, प्रति पंपासाठी चाळीस ग्रॅम. आता ही थोडीशी साधी बुरशीनाशक, पण आता थोडीशी महागातली बुरशीनाशक घ्यायची असल्यास आपण काय करू शकतो, कॅब्रिओ टॉप प्रति पंपासाठी वीस ते पंचवीस ग्रॅम. तुम्ही कॅब्रिओ टॉप तुम्हाला अवेलेबल होत नसेल तर तुम्ही आदामाचं कस्टोडिया प्रति पंपासाठी तीस एम एल याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. आता ही चार महत्वाची तुम्हाला बुरशीनाशक सांगितलेली आहे. तुमच्या कांद्याच्या परिस्थितीनुसार आपण ही बुरशीनाशक घेऊ शकतो. आता यामध्ये आपल्याला एखादं टॉनिक घ्यायचे जेणेकरून तुमच्या कांद्याचे पातीची शायनिंग वाढेल, क्वालिटी वाढेल, दांडमान पोगर जाड होईल, पातींचा पातींचा फुटवा निघेल. तर याच्यासाठी आपल्याला जे टॉनिक घ्यायचंय तर ते म्हणजे प्लांट हेल्थ कंपनीचं जे डॉन आहे तर हे घ्यायचे, प्रति पंपासाठी तीस ते चाळीस मिली याप्रमाणे घ्यायचे.
आता तुम्हाला हे टॉनिक अवेलेबल होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, बायो विटा एक्स प्रति पंपासाठी चाळीस मिली. आता हे झालं टॉनिक. आता यामध्ये तुम्ही एखादं खतही घेऊ शकता. ज्या शेतकऱ्यांनी आपली पहिली व्हिडिओ पाहिली कांदा पिकाला पहिली फवारणी, यामध्ये आपण I C L ची अकरा छत्तीस चोवीस ही ग्रेड सांगितली होती, प्रति पंपासाठी शंभर ग्रॅम. तुम्ही जर पहिल्या फवारणीमध्ये घेत नसली तर ह्या फवारणीमध्ये दुसऱ्या फवारणीमध्ये घेऊ शकता. आता तुम्हाला जी दुसऱ्या फवारणीमध्ये अकरा छत्तीस चोवीस अवेलेबल होत नसेल तर I C एलच झिरो आठ सोळा एकोणचाळीस ही ग्रेड आहे, तर ही घ्यायची प्रति पंपासाठी आपल्याला शंभर ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे. आता हे झालं खत. आता सर्वात महत्वाचं यामध्ये आपल्याला घ्यायचं एखादं कीटकनाशक. आता कीटकनाशक कोणतं घ्यायचंय तर कीटकनाशक घेते वेळी साध्यातलं साधं कीटकनाशक घ्या. रोगार प्रति पंपासाठी चाळीस मिली, कारण ज्या साध्याही कीटकनाशकांचा कधी जास्त रिझल्ट येतो ना हे कळून येत नाही. आता तुम्हाला रोगार नसेल घ्यायचं तर तुम्ही मार्शल घेऊ शकताय प्रति पंपासाठी चाळीस मिली. आणि हीच महत्वाची फवारणी आपल्याला कांदा पिकाला करायची. पण लक्षात घ्या, यामध्ये आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायचे. सिलिकॉन बेस्ड स्टिकर प्रति पंपासाठी आपल्याला दहा ते वीस मिली याप्रमाणे घ्यायचे आणि याची फवारणी करायची. पण शेतकरी मित्रांनो, या फवारणीचा शंभर टक्के रिझल्ट कसा येणार आहे आणि या फवारणीमुळे आपल्या कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे, तर लक्षात घ्या. तुम्हाला ही कांदा पिकाला फवारणी करते वेळी तुम्ही कोरड्यातही करू शकता किंवा ओल्या रानातही करू शकता. कशी? तुम्हाला पाणी भरायचे, मग सकाळच्या टायमाला दहा वाजता आपल्याला फवारणी करायची एक तासाच्या आत, आणि त्याच्यानंतर एक तासाने बरोबर आपल्याला पाणी भरायचे. तुम्हाला हे शक्य होत नसेल तर तुम्ही आधी कांदा पिकाला पाणी देणं गरजेचं आहे. पाणी दिल्यानंतर वापसा कंडिशन मध्ये थोडंसं ओलं रान पाहिजे, यामध्ये आपण ही फवारणी करायची. नंबर एक तुम्हाला कांदा पिकाला रिझल्ट येणार. आता हा रिझल्ट येणार कसा आणि या फवारणीचा आपल्या कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे, तर लक्षात घ्या. जे काही सकाळच्या टायमाला दव धुकं पडतंय, बादाड पडतंय, यामुळं बुरशीजन्य रोग जास्त प्रमाणे धावून येतात, तर हे नाहीसे होणारे या बुरशीनाशकामुळे. एकंदरीत करपा सदृश परिस्थिती आहे ही शंभर टक्के कव्हर होऊन जाणार. कोणताही तुमच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये शेंडा पिवळा तुम्हाला दिसणार नाही. त्याच्यानंतर यामध्ये जे काही टॉनिक मी तुम्हाला सांगितलं होतं, तर ह्या टॉनिकमुळे काय होणार आहे, तुमच्या कांद्याच्या पातींचे फुटवे, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी चाकाकी जास्त प्रमाणे येणार आहे, दांडमांड पोगर व्हायला जास्त प्रमाणे मदत होणार. तसेच तुमच्या जमिनीमध्ये ज्या काही कांद्याच्या मुळ्या आहे या देखील डेव्हलप होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार, म्हणजे अन्नद्रव्य गोळा करण्यास जास्त प्रमाणे मदत होणार. पांढऱ्या मुळ्यांची संख्या ही जास्त प्रमाणे वाढलेली तुम्हाला एकंदरीत दिसून येणार. आता यामध्ये एक तुम्हाला जे खत सांगितलं होतं ना, तर हे खत म्हणजे यामध्ये एन पी के, नत्र स्फुरद पालाश ही तिन्ही घटक बघायला मिळतात. आणि हे जर का तुम्ही वरून फवारणी करत असाल ना तर एकंदरीतच तुमच्या कांद्याची जोमदार वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर यामध्ये आपण एक महत्वाचं कीटकनाशक सांगितलं होतं, एक साधं आणि एक थोडंसं महागातलं. तर या कीटकनाशकामुळे काय होणार आहे, तुमचं कांदा हा फ्रेश राहणार आहे. कसा तर लक्षात घ्या, जे काही थ्रिप्स मावा यांच्यावर कंट्रोल मिळाला त्यामुळं निश्चितच तुमच्या कांद्याची ग्रोथ होणार आहे. आणि जर का हे कंट्रोल झालं नाही थ्रिप्स मावा तर तुमच्या कांद्याची पात चावली जाते, परिणामी तुमच्या कांद्याचं उत्पादन घटल्यासारखं तुम्हाला दिसून येतं. त्यामुळं या पिकातील अन्नद्रव्य ही थ्रिप्स जे ओढून घेत होते यांचा जर खात्मा होत असेल, एकंदरीतच ह्या कांदा पिकाला दुसऱ्या फवारणी ह्यामध्ये शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला आलेला दिसून येणार आहे. आणि या फवारणीचा शंभर टक्के रिझल्ट घेण्यासाठी यामध्ये जे काही सिलिकॉन बेस्ड स्टिकर मी तुम्हाला सांगितलं, यामुळं तुम्ही जी काही फवारणी करणार आहे तर ही फवारणी हे कांदा कांद्याच्या पातीवर धरून राहणार आहे आणि एकंदरीतच तुम्हाला नंबर एक या कांदा पिकावर रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला दुसरी महत्वाची फवारणी ही कधी करणं गरजेचं आहे, कोणती करणं गरजेचं आहे आणि ही फवारणी केल्यामुळं आपल्या कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.